नमस्कार, आज आपण बघूयात पालक भजी कशी बनवायची ते पाहूयात. पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची भजी ट्राय करतो. सगळ्यांना पावसाळ्यामध्ये भजी खायला आवडतात. मस्त गरमागरम कुरकुरीत आणि कमी तेलकट असतील तर अगदीच आवडीने खाल्ले जातात. तर आज मी जे भजे बनवलेले आहेत ते अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. खूप कमी इंग्रेडियंटमध्ये बनवलेत आणि खूपच चवीला मस्त असे झालेले आहेत. पालक भजी अगदी छान असे लागतातच, शिवाय हे थोडेसे हेल्दी होतात पालक घातल्यामुळे. तर आज आपण हे भजी कसे बनवायचे ते पाहूयात. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बघूयात. तर या ठिकाणी चिरलेला पालक घेतलाय. पालकाची पानं स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर चिरून घ्यायचे आहेत. पावसाळ्यामध्ये पालकाच्या भाजीवरती किंवा कुठल्याही भाज्यांवरती थोडीफार माती असते, त्यामुळे भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि नंतरच चिरून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण पालक चांगला बारीक असा चिरून घेतलाय. हा ओलसर आहे, त्यामुळे मी अगोदर पालकाची भाजी जी आहे ती घेतलेली आहे. यावर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर एक पाव चमचाभर किंवा अर्धा चमचाभर आपल्याला धने पावडर घालायची आणि एक चमचाभर जिरं घालायचे. तर जिरं तुम्ही अख्खं वापरलं तरी चालेल. मी हे थोडंसं कुटून घेतले, कच्चं जिरं आहे, थोडंसं कुटून घेतले. जिऱ्याचा मस्त फ्लेवर उतरतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचे, एक छोटा चमचाभर, अंदाजेच मीठ आपण घातलेलं आहे. त्यानंतर पाव चमचाभर हळद घालायची आहे. तर भाजीमध्ये जेवढं बेसन पीठ मावेल तेवढं आपल्याला घालायचे. तर त्या अंदाजाने तुम्ही पुन्हा मीठ कमी जास्त नंतर करू शकता. जर जास्त मिश्रण वाटलं तर थोडंफार मीठ नंतर वरून घाला. तर सुरुवातीला एक वाटीभर मी बेसन पीठ घातले. अगोदर आपण भाजी घेतली आणि वरून पीठ घातलेलं आहे. म्हणजे मग पीठ जे आहे ते व्यवस्थित भाजीला लागतं आणि भज्यामध्ये खूप जास्त पीठ होत नाही, कारण पालक भजी जी आहे ते पालकाची भाजी जर जास्त प्रमाणामध्ये असेल भज्यामध्ये तर छान लागते. जर पीठ जास्त झालं आणि भाजी जी आहे ती कमी असेल तर भजी जी आहे ती तेवढी टेस्टी होत नाहीत. त्यामुळे अगोदर भाजी घ्यायची आणि नंतर लागेल तसं पीठ घालायचं आहे. सुरुवातीला एक वाटी पीठ घातलं, त्यानंतर चांगलं व्यवस्थित हाताने हे मिक्स करून घ्यायचं. हातानेच मिक्स करा म्हणजे मग छान मिक्स होतं. नंतर पुन्हा अर्धी वाटी आपण बेसन पीठ वापरलेलं आहे. तर हे थोडं थोडं करून घालायचे. सर्व पीठ मी अर्धी वाटी पुन्हा वापरले. आता यावर अगदी थोडंसं पाणी घालायचे. जी भाजी आहे त्या भाजीला सर्व जे पीठ आहे किंवा आपण घातलेलं हळद मीठ आहे ते व्यवस्थित लागावं एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका, कारण भाजीला ओलसरपणा असतो, ह्यातच बरंचसं पीठ आपलं हे ओलसर होतं. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालून असं हे सरबरीत भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ पीठ करायचं नाही आहे.
फक्त व्यवस्थित हे मिश्रण ओलसर व्हावं एवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाणी कमी असेल तर भजी चवीला पण छान होतात आणि अजिबात तेलकट होत नाही. पाणी जर जास्त झालं पिठामध्ये तर तेलकट होतात. आता इथे 2 चिमूट म्हणजेच अगदी पाव चमचाभर खाण्याचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे हे मिश्रण तयार झाले बघा, अजिबात ओलसर वगैरे नाही आहे. हे सहज अगदी हाताने सुटेल असं नाही आहे, थोडं हे चिकट होतं घट्टसर असल्यामुळे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मस्त अशी ही भजी सोडून घ्यायची आहेत छोट्या छोट्या आकारामध्ये. तेल गरम झालं की गॅस एकदम लो करायचा आणि नंतर भजी सोडून घ्यायची. सर्व भजी सोडून झाल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि मग ही भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. भाजी जी आहे ती स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चिरून घ्या, म्हणजे मग भज्यांना रंग छान येतो. भाजी जर आपण अगोदर चिरून घेतली आणि नंतर धुतली तर पालकाचा जो हिरवा रंग आहे तो पाण्यामध्ये निघून जातो आणि थोडीशी चवसुद्धा कमी होते. त्यामुळे अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे पानं आणि नंतर बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मिश्रणामध्ये पाणी जे आहे ते कमीत कमी वापरायचं, म्हणजे मग भजी अगदी छान होतात, अजिबात तेलकट वगैरे होत नाही. आता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. जास्त जर पीठ झालं भज्यामध्ये तर पालक भजी तितकी टेस्टी होत नाही, त्यामुळे खूप जास्त पीठ पण वापरू नका. कमीच पिठामध्ये अगदी छान हे भजे होतात. बाहेर जी भजी गाड्यावरती मिळतात त्यात फक्त मीठ घातलेलं जातं, तर आपण घरगुती केले त्यामुळे धने पावडर आणि जिरे घातलेले आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे इथे लसूणसुद्धा वापरू शकता वाटून. अगदी छान मस्त कुरकुरीत अशी ही भजी झालेली आहेत बघा, रंग पण छान आलाय भज्यांना. राहिलेली सर्व भजी आपल्याला अशीच तळून घ्यायची आहेत आणि त्यानंतर भज्यासोबत खाण्यासाठी थोडीशी मिरचीसुद्धा तळायची आहे. ही भजी अशीच खायला मस्त लागतात. चहासोबत तुम्ही सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये गरमागरम बनवा किंवा मस्त पाऊस पडत असताना जर सुट्टी दिवशी तुम्ही अशी भजी बनवली तर खायलासुद्धा आणखीन मजा येते. या ठिकाणी आपली मिरचीसुद्धा तळून झालेली आहे. मस्त पालक भजी तयार आहेत, छान कुरकुरीत झालेत, अजिबात तेलकट वगैरे झालेले नाही आहेत. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभार.